नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी साईड डिश म्हणून वापरली जाणारी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, कमी साहित्यामध्ये तयार होते. वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. गॅसवरती लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये वीस ते बावीस हिरव्या मिरच्या देठं काढून स्वच्छ करून घेतल्यात, त्या यामध्ये घालून घ्यायच्या. ह्या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत त्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये वापरल्यात. जर मिरची तुमची तिखट असेल तर थोड्या प्रमाणात वापरा. आता या मिरच्या गॅस मध्यम करायचा आणि डाग पडेपर्यंत एकसारखं हलवत भाजून घ्यायच्या. मिरचीला डाग पडायला सुरुवात झाला की यामध्ये एक चमचा खाण्यास तेल घालून घ्यायचं. गॅस आता लहान करायचा आणि या मिरचीला एकसारखी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. मिरची जेवढी खरपूस भाजली जाते तेवढी ही रेसिपी चवीला खूप छान लागते. आता या मिरच्या पाहू शकता अशा पद्धतीने छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत, अगदी खरपूस अशा झालेल्या आहेत. या स्टेजला आपल्याला यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण दोन गड्डी लसूण सोलून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. अर्धा ते पाऊण चमचा जिरे घेतले ते यामध्ये घालून घ्यायचे. अर्धा ते पाऊण चमचा पांढरे तीळ आहेत भाजून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे. तीळ नाही घातले तरी चालतील, तीळ ऑप्शनल आहेत. आता हे मिरचीसोबत आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. साधारण दोन मिनिट गॅस लहान ठेवूनच आपण जिरे, पांढरे तीळ, लसूण, मिरची भाजून घ्यायची आहे. एकसारखं भाजून झाले की यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो अशा आकारामध्ये कट करून घेतलेत, व्हिडिओमध्ये पाहू शकता, ते यामध्ये घालून घ्यायचे. टोमॅटो घातल्यानंतर गॅस लगेच मोठा करायचा आणि अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे टोमॅटो मिरचीमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. टोमॅटो भाजत असताना गॅस नेहमी मोठाच ठेवायचा. टोमॅटो आता तुम्ही पाहू शकता छान असे यामध्ये एकसारखे मिक्स करून झालेले आहेत. एक चमचा खाण्यास तेल घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. जोपर्यंत हे टोमॅटो अगदी मऊ होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. जर तुम्हाला असं वाटलं टोमॅटोच्या जरा फोडी राहिलेल्या आहेत तर तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करायचं आणि अगदी व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने टोमॅटो मिरची एकजीव होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि संपूर्ण मिश्रण थंड होण्याची वाट पाहायची आहे. आता आपलं मिश्रण संपूर्णपणे थंड झालेलं आहे. आवडीनुसार यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपल्याला थोडं दाबून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला सपाट बुडाचा ग्लास किंवा पेला, वाटी काही घ्या आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने यातील लसूण, टोमॅटोच्या फोडी, कोथिंबीरच्या काड्या जे आपण साहित्य घातलं होतं ते चेंगरून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत दाबून घ्यायचं.
अशा पद्धतीने एकसारखं आता मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला थोडं गरम करून खायचं असेल तर गॅस चालू करा आणि एकसारखं मिक्स करून घ्या आणि अगदी थोडंसं तेल टाका. गरमागरम टोमॅटोचा हिरव्या मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार होतो. तयार झालेला ठेचा तुम्ही भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, रोटी कशासोबतही खावा किंवा ताटामध्ये साईड डिश म्हणूनही वापरा. अशी रेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.